नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घमुदत, एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development. Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या भारतनगरच्या नागरिकांच्या आरोग्याशी सुरू आहे खेळ. नालीच्या पाण्याने घेतले तलावाचे स्वरूप. दिग्रस शहरातील भारतनगर येथील रजा फंक्शन हॉल समोर व मस्जिद चिश्तिया व मक्तब तजवीदुल कुरान ला लागून परिसरातील नाले सफाई होत नसल्याने हम रस्त्यावर नालेचे पाणी साचले. या साचलेल्या पाण्यामुळे त्या ठिकाणी तलावाचे स्वरूप आले आहे. नाले सफाई न करणे व सांड पाण्याची विल्हेवाट न केल्याने भारतनगरच्या नागरिकांच्या आरोग्याशी प्रशासन खेळ खेळतो, हा समज येथील नागरिकांचा झाला आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.